नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
देश के इन गद्दारों को, देश के इन गद्दारों को, राहुल गांधी मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद।
अरे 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 ताई ताई, अरे ताई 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 ताई.
संविधान का अपमान, संविधान का अपमान, राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी.
आंबेडकर पुतळ्यासमोर तुमचं आंदोलन आहे. राहुल गांधी यांनी आरक्षणाच्या संदर्भात
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची निर्मिती केली आणि या देशातल्या 140 140 कोटी जनतेला न्याय, समता, बंधुत्व देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. परंतु दुर्दैवानं या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत जाऊन आरक्षण संपवण्याचंही त्या ठिकाणी चर्चा केली. भारतीय जनता पार्टी ही सातत्याने आरक्षणाच्या बाजूने आहे, संविधानाच्या बाजूने आहे, परंतु विरोधी पक्षाने सातत्याने भारतीय जनता पार्टी संविधान संपवणार आहे अशा प्रकारचा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. विरोधी पक्षाचा पक्षनेता हा अमेरिकेत जाऊन या देशातील गोरगरीब, दीन दलित, पीडित जनतेला आरक्षणामुळे जे संरक्षण मिळालेलं आहे हे संरक्षण काढून घेण्याचं काम करत आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं या संविधान संपवण्याचं काम हे काँग्रेसचे नेते करणार आहे, विरोधी पक्षनेता करणार आहे, हे यांच्या डोक्यात आहे. ही त्यांची भूमिका त्या ठिकाणी लक्षात आलेली आहे. संविधानाचा आदर, संविधानाचं संरक्षण हे भारतीय जनता पार्टी करणार आहे आणि संविधान संपवण्याचं काम जर कोणी करणार असेल तर खात्रीने सांगतो काँग्रेसच्या डोक्यात हा विचार आहे आणि म्हणूनच राहुल गांधी अमेरिकेतून त्या ठिकाणी बोलतात आहे की आम्ही आरक्षण रद्द करू. आरक्षण रद्द करणं म्हणजे संविधान संपवण्याच्या भूमिकेमध्ये काँग्रेस त्या ठिकाणी आलेले आहे, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून राहुल गांधीचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होते आहे.
सुधाकर भाऊ, कसं बघता की 3 महिन्याआधी संसदेत संविधान दाखवून ज्या राहुल गांधींनी हे केलं आणि आता त्यांचं विधान त्या
राहुल गांधी विरोधी पक्ष म्हणजे हे एकदम नाटकी लोक आहे. लोकांसमोर खोटं बोलणे. आता त्यांनी खटाखट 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 1800 रुपये देऊ, 8000 रुपये देऊ, खोटं बोलले. खोटं बोला, रेटून बोला आणि जनतेची फसवणूक करून मतं घेणं हा गेल्या 75 वर्षापासून काँग्रेसचा धंदा सुरू आहे. आजही याही वेळेस जनता त्यांच्या या खोटं बोलण्याला फसलेली आहे, पण त्यांच्या डोक्यात नेमकं काय आहे हे आज राहुल गांधीच्या या वक्तव्यावरून लक्षात आलेलं आहे. आणि काँग्रेसच संविधान संपवणार आहे हे राहुल गांधीच्या वक्तव्याचा खरा अर्थ आहे.
राहुल गांधी असे म्हणाले की जेव्हापर्यंत देशामध्ये समता प्रस्थापित होणार नाही तेव्हापर्यंत संविधान म्हणजे आरक्षण राहील. जेव्हा समता प्रस्थापित झाली तेव्हा आम्ही आरक्षण हा एक संपू, असं ते त्यांचं वक्तव्य, विचार करू वक्तव्य असं केलेलं आहे.
त्यांनी विचार करू म्हटलं हे म्हणणंसुद्धा धोकादायक आहे. हे काँग्रेस आहे, हे कधी खरं बोलत नाही. त्यांच्यासोबत असणारे जेवढे विरोधी पक्षात असणारे सगळे नेते जे आहे किंवा पक्ष आहे हे कधी खरं बोलून सत्तेत आले नाही. 75 वर्षात खरं बोलून यांनी कधी सत्ता या देशात केली नाही. ना देशातल्या 140 कोटी जनतेची दिशाभूल फसवणूक करूनच सत्तेत राहणारा कोणता पक्ष असेल तर काँग्रेस आहे आणि त्याचा चेहरा कोणता असेल तर राहुल गांधी आहे.
रक्षक म्हणाल की भक्षक?
हे भक्षक आहेत, संविधानाचे भक्षक आहे. सामान्य माणसं, अरे जे 8000 रुपये खटाखट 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 देऊ म्हणतात आणि इलेक्शन संपण्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आपल्या कार्यालयाचं शटर बंद करून जे फरार होतात, गायब होतात, इच्छे खासदारां त्यांच्याच मालिकेतले आहे. आणि मग अशा लोकांनी मग ही भक्षक म्हणाव की रक्षक म्हणाव, हे खोटारडे आहे, हे नालायक आहे, हे फसवणूक करणारे, ह्या जनतेशी घातपात करणारा हा पक्ष आहे, असा माझा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे.
भाऊ, लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या खासदारांचे सुद्धा असे बयान आले होते की 400 पार जर झाले तर संविधान बदलू, याला कसं बघाल तुम्ही?
बिलकुल चूक आहे. माननीय मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. प्रत्येक वेळेस संविधान आम्ही संविधानाला आमच्या धर्मग्रंथापेक्षा अत्यंत आदरणीय आणि सर्वात मोठा ग्रंथ मानतो. माननीय नरेंद्रभाई मोदी जेव्हा पंतप्रधान होऊन संसदेत गेले तर सर्वप्रथम त्यांनी नमस्कार कोणाला केला असेल तर संविधानाला केला. आणि त्यामुळे कोणाच्या तरी वक्तव्याचा विपर्यास करणं आणि त्याची कुठेतरी अशा प्रकारची तयारी करून आणि लोकांसमोर जाऊन लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं याच्यात काँग्रेस आणि विरोधी पक्षाची मास्टरकी आहे. यावरच त्यांनी 75 वर्ष आपलं पक्ष आणि आयुष्य काढलेलं आहे. पण मला आशा आहे, जनता हुशार आहे, जनता जास्त दिवस या गोष्टी सहन करू शकत नाही, यांना जोडे मारतील लोक, एवढं पक्का आहे.
तुम्हाला असं वाटतंय का की आरक्षणाच्या संदर्भात समीक्षा करण्यात यावी, कारण की सरसंघचालकांनी सुद्धा या संदर्भातलं स्टेटमेंट दिलेलं होतं आणि बाबासाहेबांनी सुद्धा आरक्षण देताना असं बोललं होतं की अनंत काळासाठी आरक्षण नसावे, त्याचं समीक्षा करण्यात यावी.
आरक्षण बाबासाहेब असेल, आदरणीय परमपूजनीय सरसंघचालक जे असेल, हे महान व्यक्ती आहे, मोठे लोक आहे, त्यांच्या विचार करण्याची एक वेगळी तरा आहे, शैली आहे, त्यांचे दूरदृष्टिकोनातून विचार असतात. आर्थिक सामाजिक सर्वेक्षणावर आरक्षण असावं हे अनेक वर्षातून अनेक मोठमोठ्या लोकांनी केलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे आर्थिक आणि सामाजिक सर्वेक्षणातून आरक्षण असावं त्यांचं म्हणणं आहे. पण कधी जेव्हा समाजामध्ये समानता येईल, आर्थिक समानता येईल, सर्वसामान्य लोकांना एका आर्थिक समानतेच्या स्तरावरील त्याच्यानंतर या स्थितीचा विचार होईल. कदाचित परमपूजनीय सरसंघ चालकांनी हा विषय बोलले असेल.
तेच वक्तव्य काँग्रेसनी केलं आहे राहुल गांधींनी, असं काँग्रेसचं म्हणणं आहे.
राहुल गांधी, मी आताच सांगितलं ना की निवडणुकीच्या तोंडावर खटाखट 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 बोलले, ते तसेच वक्तव्य करतात. ते आज एक बोलतात, उद्या एक बोलतात. 75 वर्षात त्यांनी, मला सांगा, 370 कलम जम्मू काश्मीरमध्ये कोणी लागू केलं? काँग्रेसने लागू केलं. आणि त्यामुळे जम्मू काश्मीरमधील आरक्षण संपवण्याचं पाप कोणी केलं? काँग्रेसने केलं. आज भारतीय जनता पार्टी सत्तेत आले, आम्ही 370 कलम हटवलं, त्यामुळे जम्मू काश्मीरमधील लोकांना आरक्षण देण्याचं काम कोणी केलं? भारतीय जनता पार्टीने केलं. आम्ही जे बोलतो ते करतो. हे नाटकी आहे, नाटक कंपनीचे सगळे नाटककार आहे, यांनी जनतेची दिशाभूल केली आहे, 75 वर्ष खोटं बोललेले आहे. त्यामुळे यांच्या शब्दावर आता जनता विश्वास ठेवणार नाही.
नाही, नेहमी खोडतोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या संविधानाच्या जेव्हा जेव्हा विरोधामध्ये काँग्रेस राहिलेली आहे तेव्हा तेव्हा भारतीय जनता पार्टी हे नेहमी संविधानाच्या बाजूने उभे राहून ताकदीने पूर्णपणे उभी राहिलेली आहे. आणि जेव्हा जेव्हा काँग्रेस पार्टी असं वक्तव्य करेल, संविधानाच्या विरोधात वक्तव्य करेल, तेव्हा तेव्हा भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने हे संविधानाच्या बाजूने उभी राहील आणि कदापि आम्ही हे काँग्रेस पार्टीचे असे शब्द संविधानाच्या विरोधात कदापि आम्ही सहन करणार नाही.
जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. काल परवा जे काँग्रेसचे विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांनी स्टेटमेंट केलं की देशात जर आमचं सरकार आलं तर आरक्षण रद्द करण्यात येईल, असं स्टेटमेंट त्यांनी दिलं. अनेक वर्षापासून काँग्रेसनी जे काँग्रेसचा जो चेहरा आहे तो खऱ्या अर्थानं समोर आलेला आहे.
नेहरूजीच्या काळापासनं, इंदिराजीच्या काळापासनं तर राजीव गांधीच्या काळापर्यंत, मनमोहन सिंगचं सरकार असेपर्यंत अनेकदा या संविधानाला हात लावण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलं. आणि आत्ता जे खरं जे होतं ते त्यांच्या तोंडात आलं, जिभेवरती आलं की जर राज्यात देशात काँग्रेसचं सरकार आलं तर आरक्षण हे रद्द करण्यात येईल, असं राहुल गांधींनी जे काल परवा स्टेटमेंट दिलं, त्याकरता संपूर्ण देशामध्ये आज दलित बांधव, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी रस्त्या रस्त्यावर उतरून राहुल गांधीचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही एकत्रित झालेलो आहोत. या काँग्रेस पक्षाचा खरा चेहरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भंडाऱ्याच्या विधानसभेमधून पराभूत करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या विरोधात एक बोरकर नावाचा काँग्रेस पक्षांनी उमेदवार दिला होता. तेव्हापासून आम्ही ओरडत आहोत, भारतीय जनता पक्ष तेव्हापासून सांगत आहे की हे काँग्रेस, जेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं होतं काँग्रेस हे जळतं घर आहे, यामध्ये जर कोणी राहू नये, हात जळल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून असंख्य समाज बांधवांना आमची विनंती आहे की जे खरं जे होतं ते राहुल गांधींनी काल परवा आपल्या तोंडातून ओकलं आहे की आज जर देशात सरकार आली, काँग्रेसची सरकार आली तर आरक्षण रद्द करण्यात येईल. याकरता आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. असंख्य भारतीय जनता पक्ष संपूर्ण देशात हे आंदोलन करतायत, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
आज जे आंदोलन केलं, काय सांगाल?
मी लतेश्वरी काळे, जिल्हा उपाध्यक्ष ग्रामीण. आज इथे जो आम्ही विरोध दर्शवत आहोत हा राहुल गांधीच्या निदर्शनामध्ये दर्शवत आहोत. आमचे जे महामंत्री आहेत अनिल भाऊ निदान यांनी जे आता जे स्टेटमेंट दिलं की काँग्रेस पार्टी आणि राहुल गांधी हा रक्षक नाही भक्षक आहे आणि समाजामध्ये किंवा पूर्ण देशामध्ये समाजवाद हे काँग्रेसवाले पसरवत आहेत आणि त्याचं पूर्ण खापर ते भारतीय जनता पार्टीवर टाकतायत. तर ते रक्षक नसून ते भक्षक आहेत आणि देशामध्ये भांडण लावत आहेत आणि त्यांनी हे कामं सोडून द्यावे आणि आमच्या संविधानाला एवढंसही बोट लावलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे एकही लोक आज आम्ही ते निदर्शन करून राहिलो. अजून काय करू शकतो ते आम्ही दाखवून देऊ शकतो.
आरक्षण रद्द करणार.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे संविधान का अपमान सहन नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। संविधान का अपमान सहन नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद। अरे देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को, अरे देश के इन मारो सालों को, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद।
राहुल गांधी, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद।
फट गया, फट गया, आपने बोला तो फट गया. मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद. देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को. नहीं सहेंगे, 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 नहीं सहेंगे. देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को, देश के इन गद्दारों को जूते मारो सालों को. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.